सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचा रथ मिरवणुकीनं श्रींच्या शाही विवाह सोहळ्याची सांगता आज शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी देव दिवाळी दिवशी रथोत्सवानं झाली. यंदा म्हसवडची यात्रा मोठ्या प्रमाणावर भरलेली होती. या झालेल्या श्रींच्या रथावर भाविकांनी उधळण केलेल्या गुलाल खोबऱ्यानं संपूर्ण यात्रा परिसर गुलालमय होऊन गेला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश राज्यामधील लाखो भाविकांचं कुलदैवत असलेले म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचं मंदिर मान नदीच्या काठावर आहे. तेराव्या शतकात हेमाडपंथीय बांधकामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून या मंदिराची ख्याती आहे. श्री सिद्धनाथ काशी विश्वेश्वराचा अवतार संबोधला जातो. दीपावली पाडव्यास पारंपरिक पद्धतीनं श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा उत्सवाचा प्रारंभ होतो. श्रींच्या उत्सव मूर्तींना हळदी लावणे, त्यानंतर तुळशी विवाहाच्या मध्यरात्री विवाह सोहळा व विवाहानंतर आज देव दिवाळीस वधूवरांची वरात म्हणजेच रथ मिरवणुकीनं या शाही विवाह सोहळ्याची सांगता केली जाते. आज सोहळ्यास लाखोंच्या संख्येनं भाविकांची उपस्थिती लावलेली होती. रिंगावन पेठ मैदानातून संपूर्ण नगर प्रदक्षिणा भाविकांनी चारचाकी रथ दुपारी पावणे तीन वाजता ढोलाचा निनाद होताच सिद्धनाथाच्या नावानं चांगभलाच्या जयघोषाने सारा परिसर दुमदुमून गेला. भाविकांना जाड दोरखंडाच्या साह्यानं श्रींचा रथ हाताने ओढीत मार्गस्थ केला. उपस्थित भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण केली. नारळाची तोरणं, नवसाची रंगबेरंगी निशाणे रथावर बांधण्यास भाविकांची झुंबड उडालेली होती. श्रींच्या रथाचं स्वारस्य येथील रथाचे मानकरी राजमाने परिवारातील श्रीमंत गणपतराव राजेमाने, श्रीमंत शिवराज राजेमाने, श्रीमंत प्रतापसिंह राजेमाने, श्रीमंत पृथ्वीराज राजेमाने, श्रीमंत तेजसिंह राजेमाने, श्रीमंत दीपसिंह, श्रीमंत विश्वजित राजेमाने, श्रीमंत सयाजीराजे राजेमाने यांनी केलं. यंदाच्या रिंगावन यात्रेचा रथमार्ग हा रथमार्गातील मानगंगा नदीपात्रात पाणी असल्यामुळे हा रथ बायपास मार्गाने नेण्यात आला. ज्या बायपास मार्गाने हा रथ मार्गस्थ केला जातो त्या रथमार्गाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून तब्बल एक कोटी चाळीस लाख बजेट असलेल्या रस्त्याचं डांबरीकरण काम पूर्ण झालं असल्यानं रथोत्सव निर्विघ्न पार पडला. तर यात्रेत आलेल्या भाविक भक्तांना यात्रेतील भुरट्या चोरांचा सामना करावा लागल्यानं यात्रेत अनेक ठिकाणी पाकिटमारीच्या घटना घडल्या, तर महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीच्या घटनाही घडल्या. त्यामुळे पोलिसांच्या बंदोबस्ताविषयी भाविकांच्यातून नाराजी व्यक्त केली जात होती. श्रींच्या रथाचं दर्शन मानखटावचे आमदार व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, तहसीलदार विकास अहिर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, गुलाब उगल मोगले, माजी नगराध्यक्ष विजय धट, सुरेश मेहत्रे, डॉक्टर वसंत मासाळ, युवराज सूर्यवंशी, इंजिनियर सुनील पोरे, लुनेश विरकर, बी एम अब्दागिरे, पालिकेचे अभियंता चैतन्य देशमाने आदींनी दर्शन घेतलं. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.